हॅलो, नमस्कार, मी आशा. माझ्या मराठी व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा. तुम्हाला आजचा दिवस खूप आनंदात जावो ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. तर तुम्ही बघू शकता, मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजचा व्लॉग आहे देवपूजेचा. तर काही कारणांमुळे मी एक आठवड्यापासून आज म्हणजे एक आठवड्यापासून मी देवपूजाच नाही केलेली आहे. तर श्रद्धाच देवपूजा करत होती. तर कसं लहान मुलांचं काम त्यांच्या म्हणजे त्यांच्या वयाप्रमाणेच असते. तर मंदिरामध्ये थोडं कुठं कुंकू खालती सांडलेलं, कुठं तांदूळ जास्त पडलेले असं, आणि दिवा वगैरे पण ती व्यवस्थित काही एवढा क्लीन नाही करत होती, कारण लहान मुलांना तेवढी सवय नसते. तर ती तिच्या वयाच्या मानाने तेवढी देवपूजा वगैरे करत होती, पण ते आपल्या मानाने आपल्याला नाही पटत तेवढं. तर म्हटलं चला आज पूर्ण देवघर स्वच्छ करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथं नारळाला पण थोडंसं बुरशी आल्यासारखं वाटते. पाणी तर नाही वाटत आहे अजिबात त्याच्यात मला, पण आतमध्ये खूप असं नारळाचं खूप असं वजन वाटते आहे. आणि मी काय करते का, हा कापड जो लपटलेला असतो नारळाला, हा कापड थोडा पाण्यात राहू देते. त्याच्यामुळे नारळाला पाणी 24 तास नारळ ओलंच राहतं. डेली नारळ ओलं करण्याची गरज नसते. तर अशा प्रकारे मी पूर्ण देवघर खाली करून घेतलेलं आहे. सर्व देवांच्या मूर्त्या वगैरे बाहेर काढून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कसे बारीक बारीक कॉक्रोच निघतात याच्यातून, कारण आम्ही एक महिन्यासाठी गावाला गेले होते, त्यामुळे ना घरामध्ये खूप कॉक्रोच होते. बंद घरामध्ये जास्त कॉक्रोच तयार होतात. तर मी आता कॉक्रोचचा केक वगैरे मागवला आहे. तर रोज रात्री तो केक ठेवला का सकाळी म्हणजे भरपूर प्रमाणात कॉक्रोच मेलेले सापडतात. पण जे बाहेर असतात ते झाडून लगेच फेकता येतात, पण काही कॉक्रोच कान्याकोपऱ्यांमध्ये, काही कोण्या वस्तू खाली असं पडलेले असतात, तर त्याला पण मुंग्या लागण्याची भीती वगैरे असते. त्यामुळे मी आज ठरवलं का देवघर पूर्ण क्लीन करून घेते. तर तुम्ही बघू शकता आता का मी मंदिर बाहेर काढून घेते आणि ओल्या आणि कोरड्या दोघं कापडांनी त्याला व्यवस्थित क्लीन करून घेते. तर चला मंदिराकडे जाऊ. तर तुम्ही बघू शकता आता मी मंदिराची माळ वगैरे काढून घेतलेली आहे आणि मंदिर वरतून पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. आणि हा जो ब्रश आहे माझा, हा स्पेशल मंदिर साफ करण्याचा ब्रश आहे आणि असाच सेम एक ब्रश परत देव घासण्याचा आहे.
कारण हे नवीन ब्रशेस मी मंदिरासाठी वेगळे ठेवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कोपऱ्यांमध्ये जो काही कचरा अडकलेला होता तो सर्व कचरा काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे पूर्ण मंदिर क्लीन करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मंदिर क्लीन करून झालेलं आहे. आणि हा जो तुम्हाला पिंक कलरचा बॉक्स दिसतो आहे याच्यामध्ये मी काय काय ठेवलेलं आहे ते दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता, बघा बॉक्सवरती पण कॉकरोच मेलेलं होतं एक बॉक्स पण मी स्वच्छ करून घेतला आहे वरच्या वरी. तर तुम्ही बघू शकता गर्भगीता वगैरे सर्व प्रकारची म्हणजे भरपूर पुस्तकं आहेत माझ्याकडे, देवांचे ग्रंथ वगैरे ते. हे श्री गुरुचरित्र हे पारायणासाठी आहे. मला आता लवकरच गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तो व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करेल. बघा मी आधी सद्गुरूंच्या बैठकीला जायची, तर बैठकीचे ग्रंथ पण माझ्याकडे आहेत. त्याच्यानंतर 16 सोमवारचे पुस्तकं पण आहेत, हिंदीमध्ये पण आहेत आणि मराठीमध्ये पण मी आता गावाकडून मागवलेलं गजानन विजय ग्रंथ आहेत गजानन महाराजांचा. गजानन विजय ग्रंथाचे सुद्धा आम्ही पारायण करतो, 7 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं, कधी टाईम बघून 3 दिवसाचं पण करतो, पण मी तर नाही केलं 3 दिवसाचं, माझे हजबंड करतात 3 दिवसाचं पारायण पण. तर अशा प्रकारे मी सर्व ग्रंथ या बॉक्समध्ये ठेवून देते आणि वरतून कापडाने त्यांना झाकून घेते, कारण असं सांगतात का ग्रंथ उघडे ठेवायचे नाहीत. तर अशा प्रकारे मी ठेवून घेते. आणि हे एक पुस्तक आता पौर्णिमेच्या दिवशी मी सत्यनारायणची पूजा केलेली होती, तर त्या पूजेचं पुस्तक वरतीच राहून गेलेलं होतं, तर आज ते पुस्तक पण मी ठेवून घेतलेलं. तर अशा प्रकारे ग्रंथांचा जो बॉक्स होता त्याची पण क्लिनिंग करून घेतलेली आहे. आणि हे ग्रंथ वाचण्यासाठी मी स्टँड घेतलेला आहे, ते पण क्लीन करून. तर आता इथं देवांचे जे चौरंग आहेत ते चौरंग पण मी व्यवस्थित क्लीन करून घेत आहे. तर बघा हे सर्व देवांच्या माळा वगैरे, श्रीकृष्णांचा मुकुट. तर तुम्ही बघू शकता देवांचा कलर खूपच असा पिवळसर झालेला आहे, कारण किती दिवसापासून देव स्वच्छ केलेलं नाही. तर बघा इथं निरमा पावडर घेतलेला आहे मी आणि त्यात थोडीशी यावेळेस भैया पावडर टाकलेली आहे, कारण माझ्याकडे निंबू नाही होतं त्याच्यामुळे मी भैया पावडर टाकलेली आहे. तर अशा प्रकारे माझे देव घासून झालेले आहे. आणि आता थोडंसं भैया पावडर असल्यामुळे काय होतं का परत ह्या भांड्यांचा कलर वगैरे, प्लेटी वगैरे, वाट्या वगैरे जे आहेत ना त्यांचा कलर लगेच पिवळा पडतो, त्यांच्यावर लगेच डाग असतात, कारण त्यांच्यामध्ये थोडंसं निंबूचं वगैरे सत्व जास्त असते.
तर इथं जी गजानन महाराजांची मूर्ती होती ती मस्त मी साबणाने आणि ब्रशने स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि हे ज्या काही मूर्त्या होत्या त्यांना पण साबणाने स्वच्छ करून घेतलं आहे. कारण जर का पितांबरीने किंवा भैया पावडर वगैरे आपण कोणतीही वस्तू घासली किंवा मूर्त्या घासल्या देवांच्या तरी एकदा साबणाने ते क्लीन करून घ्यायचं, म्हणजे मूर्त्या छान राहतात, म्हणजे जास्त दिवसापर्यंत त्या एकदम चमकत राहतात, लवकर अशा पिवळ्या वगैरे नाही पडत आणि त्यांच्यावरती डाग वगैरे पण नाही पडत. पण साबण म्हणजे फक्त आपण जो साबण कपडे धुण्यासाठी वापरतो त्या साबणाचा वापर करायचा, विम बार वगैरे तो वापरायचा नाही, कारण त्याच्यामध्ये निंबू असते आणि निंबूमुळे तांब्या पितळ्याच्या भांड्यांवरती डाग पडतात. त्यासाठी फक्त आपण कपड्यांना जो साबण वापरतो त्या साबणाचा इथे यूज करायचा आहे. तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा. पण साबण आपला यूज केलेला साबण आपण नाही वापरायचा, इथं नवीन साबण घ्यायचा, कारण आपण तो साबण देवांसाठी वापरत आहे, त्यामुळे आपण आपल्या कपड्यांना वगैरे लावलेला साबण नाही इथं वापरायचा. तर बघा इथं सर्व मूर्त्या वगैरे देवांची भांडी वगैरे सर्व घासून झालेलं आहे. तर मी इथं आता सर्व मूर्त्या मंदिरामध्ये व्यवस्थित सेट करून घेते. तर बघा तुम्हाला मी दाखवत आहे, माझ्या मंदिर थोडंसं कोपऱ्यात येते आणि तिथं स्टँड वगैरे व्यवस्थित नाही ठेवता येत मला व्हिडिओ बनवण्याच्या वेळेस, त्यावेळेस थोडंसं प्रॉब्लेम येतो. तर बघा मी ज्या ज्या मूर्त्यांखाली तांदूळ टाकायचे आहे तिथं थोडीशी हळद पण टाकायची, कारण हे जे मूर्त्या जेवढ्या ठेवते मी हे लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि लक्ष्मीला पिवळी वस्तू जास्त आवडते, तर त्यासाठी थोडेसे तांदूळ आणि त्याच्यावरती मग हे बघा हे मेरू यंत्र आहेत आणि आधी ठेवलं मी कमळाच्या फुलामध्ये ते श्रीयंत्र आणि नंतर ते कच्चे यंत्र आहेत म्हणजे कासव आहेत. आणि ही गजानन महाराजांची मूर्ती आहे. गजानन महाराज एका हाताने चिलीम पीत आहे, त्याच्यामुळे गळ्यात डायरेक्ट माळ नाही घालता येत, म्हणून मी ती माळ अशी बांधून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता का मी मंदिरामध्ये चौरंग वगैरे व्यवस्थित छान ठेवून घेतलेले आहेत आणि आता शंख ठेवत आहेत. तर शंख एकाच आकाराचे किंवा एकाच साईजचे दोन शंख नाही पाहिजे मंदिरामध्ये. तर माझ्याकडे हे जे शंख आहे हे दोन आहेत, पण हा आधी जो होता हा माझ्याकडे खूप लहान शंख होता, तो वाजत नाही, फक्त मंदिरात पूजेसाठी ठेवला जातो. आणि हा जो मोठा शंख आहे हा वाजवण्यासाठी आहे. तर तरी पण शंख ठेवताना शंख कधी खाली ठेवायचा नाही, त्यामध्ये थोडेसे तांदूळ भरून किंवा पाणी भरून ठेवायचं. आणि हा जो प्याला आहे याच्यामध्ये मी रुद्राक्ष टाकून पाणी ठेवते.
आणि हे पाणी देवांसाठी असते. आपण देवांजवळ डेली नेहमी एक ग्लास पाणी भरून ठेवायचं. तर मी स्पेशल देवांसाठी हा छोटा ग्लास घेतलेला आहे. आणि आता अशा प्रकारे या सर्व मूर्त्या मी व्यवस्थित ठेवून घेते. गजलक्ष्मी वगैरे ठेवून झालेली आहे आणि ही अन्नपूर्णा मातेसाठी वाटीत तांदूळ काढून ठेवलेले आहेत मी. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझी देवपूजा तुम्हाला कशी वाटली ते. तर इथं मूर्तींना मी माळ वगैरे मुकुट वगैरे घालून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि खूप छान छान कमेंट करत जा, त्याच्यामुळे की मला नेक्स्ट व्हिडिओ करण्यामध्ये खूप तुमची मदत होईल. आणि काही तुमच्या मनात प्रश्न असतील ते पण तुम्ही विचारू शकता. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचा प्रयत्न नक्की करेल. तर खूप असं प्रसन्न वातावरण वाटते घरामध्ये आज, कारण देवपूजेमुळे कसं घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. तर तुम्ही बघू शकता आता जवळजवळ सर्व मूर्त्या मी मंदिरामध्ये व्यवस्थित त्यांच्या जागेवरती ठेवून घेतलेले आहे. आणि आता ही अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ही मूर्तीमध्ये मी तांदूळ भरत आहे, वाटीमध्ये तांदूळ भरत आहे. आणि ही जी अन्नपूर्णा मातेच्या हातात जी पंचपत्री असते तिथपर्यंतच तांदूळ ठेवायचे, पंचपत्रीच्या वरती तांदूळ नाही येऊ द्यायचे. आणि अन्नपूर्णा मातेच्या शेजारी लगेच शिवलिंग ठेवायची. आणि जी महालक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे मी, तर लक्ष्मीच्या मूर्तीच्या उजव्या साईडला श्रीकृष्णांची मूर्ती आणि डाव्या साईडला गणपतीची मूर्ती ठेवायची. तर बघा मी आता शिवलिंगला चंदन लावून घेत आहे. शिवलिंगला कोणतीच म्हणजे ही जी आर्टिफिशियल माळ वगैरे आहे ती नाही घालायची, कारण आपले भोलेशंकर जे आहेत ते खूप भोळे आहेत आणि त्यांना असं काही नाहीच आवडत. तर आता ह्या ज्या बिया आहेत ह्या कमलगट्ट्याच्या आहेत आणि ह्या मी लक्ष्मी यंत्राजवळ ठेवते. तर बघा अशा प्रकारे माझी देवपूजा पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे मी इथंच व्हिडिओचा एंड करते. बाकीचा फुलं वगैरे त्याचा जो व्ह्यू आहे तो मी घेतलेला नाही आहे अजून, तर मी ते सर्व लोक तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. व्हिडिओ अपलोड व्हायला खूप जास्त वेळ लागेल आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकर नाही पोहोचणार. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझी देवपूजा कशी.